राजकारणात असं सांगावं लागतं आऊसाहेब.
भारत माता की
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. माननीय नवनाथजी कांबळे माननीय दादासाहेब दानवेंचं स्वागत करीत आहे.
भाजपा आरपीआय युतीचा.
कार्यक्रम संपलेला.
पद्धतीप्रमाणे या दहा महापालिका आणि पंचवीस जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा पक्ष नंबर एकचा पक्ष ठरल्याशिवाय राहणार नाही, याची मला स्वतःला खात्री आहे. त्याचं कारण आहे की राज्यामध्ये अडीच वर्षाचा केंद्रातला कारभार आणि दोन वर्षातला राज्याचा कारभार, या कारभारावर या राज्यातली जनता खुश आहे आणि म्हणून त्यांनी या नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब केलेला आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा युती नाही आहे. आतापर्यंत या निवडणुका आपण युतीमध्ये लढत आलो, परंतु आता युती नाही आहे. आम्ही आटोकाट प्रयत्न केला युती करण्याचा, परंतु दुर्दैव की ही युती होऊ शकली नाही. मला आठवतं की सुरुवातीला जेव्हा ही युती झाली तेव्हा राज्यामध्ये त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे, प्रमोदजी महाजन यांनी राज्याचा दौरा केला, साऱ्या विभागामध्ये गेले, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना विभागीय पातळीवर बोलवलं आणि आमची मतं जाणून घेतले आणि नंतर युतीचा निर्णय झाला. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोदजी महाजन यांनी एकत्र बैठक घेतली आणि असं जाहीर केलं की आज आपली युती आहे, कदाचित कालांतरानं ही युती राहणार नाही, परंतु ज्या दिवशी ही युती राहणार नाही त्या दिवशी आपण एकत्र पुन्हा येऊ, चहा घेऊ आणि युती तुटल्याचं जाहीर करू, कुठेही कटुता निर्माण होऊ देणार नाही, असं त्या काळामध्ये ठरलं होतं. परंतु आज दुर्दैवानं युती तर तुटली, परंतु वातावरण प्रदूषित करून या राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप केल्या जात आहेत. मला असं वाटतं की स्वतःच्या मनाला पाहिजे असलेलं जर निवडणुकीमध्ये लोकांनी दिलं नाही तर लोकांना तर दोष देता येत नाही, याचा दोष कोणावर तरी द्यायचा आणि वातावरण प्रदूषित करायचं. मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं वातावरण दूषित करून, कुठल्याही प्रकारचा आरोप प्रत्यारोप न करता केवळ आपण घेतलेली पारदर्शकतेची शपथ आणि भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ घेऊन हे पुणे सांस्कृतिक शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे, या पुण्याचा विकास आम्ही कसा करू, या पुण्यासाठी केंद्रातून राज्यातून आम्ही निधी कसा आणू आणि या पुण्याचा विकास करू, याही याच गोष्टीवर जोर देऊन आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. मला असं वाटतं.
वृत्तीचे
आदर्श उदाहरण म्हणजे नरवीर धाव घेणारा आणि अखेरीस मृत्यूला आलिंगन दर्श आहे.
आदर्श उदाहरण म्हणजे रणांगणात धाव घेणारा आणि अखेरीस आपला आदर्श आहे.
छत्रपती शिवरायांच्या
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने
पदस्पर्शाने आणि सुभेदार तानाजी मालुसरे
आणि यांच्या बलिदानाने ही सिंहगडाची भूमी
सिंहगडाची भूमी पावन झाली. स्थानावर आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष
सर्व भारतीय जनता पक्ष हा शपथ घेत आहोत.
आणि कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता
कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता
सर्व समाजाला बरोबर घेऊन
सर्व समाजाला बरोबर घेऊन पुणे शहराला
पुणे शहराला देशातील आदर्श महानगर बनवण्याचे
देशातील आदर्श महानगर बनवण्याचे आम्ही वचन देत आहोत.
आम्ही वचन देत आहोत. माझं पुणे स्मार्ट पुणे.
माझे पुणे स्मार्ट पुणे.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की.
भारत माता.